Good morning student. काल आपण मराठीचा अभ्यास केला. आज आपल्याला इंग्लिश विषयापासून स्टार्ट करायची आहे. तर आपला सेकंड स्टँडर्ड सेमीचा वन पॉईंट टेन पोएम आहे Animal song. बघा, ॲनिमल म्हणजे कोण? प्राणी. आणि सॉन्ग म्हणजे गाणं. तर Animal song तुमचं पेज नंबर फोर्टीनवरती एक पोएम आहे. तर तुम्हाला बघा, हे इथे एक चित्र दाखवलं आहे. या चित्रामध्ये बघा काय कोणते कोणते ॲनिमल दिसत आहेत? Hen, goat, mouse, cat, bear, sheep. हे सगळे काय दिसत आहेत तुम्हाला? ॲनिमल दिसत आहेत. मग ह्या सगळ्या ॲनिमलचं ही काय आहे? पोयम आहे. तर आपल्या ॲनिमल हे सगळे आपण घरामध्ये पाहतो, बाहेर पाहतो, सगळ्यांशी खेळायला आवडतं की नाही ॲनिमलशी? मग ह्या ॲनिमलची एक पोयम आहे, ती आता बघायची आहे. सगळ्यांनी माझ्या मागं म्हणायचं आहे. चला म्हणा. Hen hen count to ten, goat goat get your coat, mouse mouse build a house, chick chick make it quick, cat cat find your hat, bear bear go upstair, kite kite say good night, sheep sheep go to sleep. बघा, ह्याच्यामध्ये रायमिंग वर्ड्स आहेत, म्हणजे काही काही वर्ड्सचे पुनरावृत्ती होते, त्याला रायमिंग वर्ड्स म्हणतात. बघा कोणकोणते आहेत? Ten, hen, coat, goat, hat, cat. हे काय आहेत? रायमिंग वर्ड्स आहेत. ते तुम्ही थ्री थ्री टाईम लिहून काय करायचे आहेत? लर्न करायचे आहेत. सग समजले सगळ्यांना Animal song? बघा, ही पोएम काय करायची तुम्ही टू टाईम लिहायची आहे आणि लर्न करायची आहे पोएम. आणि ड्रॉइंग, ड्रॉइंग पण सगळ्यांना पाहिले का सगळ्यांनी? कॉक बघा, कॉकच्या हेनच्या तोंडात one two three four five six seven eight nine ten असे वर्ड्स दिसत आहेत. मग ती hen hen count to ten, म्हणजे हेनला काय सांगितलं आहे की तू काय कर, टेनपर्यंत काउंट कर. Goat goat get your coat. गोटला काय सांगितलं आहे? तू तुझा कोट घे. Mouse mouse build a house. माऊसला काय सांगितलं आहे? तू एक छानपैकी मस्त घर बांध. Chick chick may make it quick. मग चिकला काय सांगितलं आहे? त्या माऊसला हेल्प कर आणि पटपट भरभर काम आवर. Cat cat find your hat. कॅटला काय सांगितलं आहे? तू तुझी हो हॅट काय कर, शोध, सापड आणि पटकन तू तुझ्याजवळ घे. Bear bear go upstair. बियरला काय सांगितलं? तू पायऱ्या <clears throat> चढून वरती जा. Kite kite say good night. <clears throat> काईटला काय सांगितलंय? तू सर्वांना <clears throat> good night म्हण. Sheep sheep go to sleep. शीपला काय सांगितलंय? तू काय कर, आराम कर, झोपी जा. बघा, सगळ्यांना पोएम समजली आहे? सगळ्यांनी काय करायचं आहे? रायमिंग वर्ड्स लर्न करायचे आहेत. पोएम टू टाईम लिहायची आहे आणि अभ्यास करायचा आहे. Thank.